चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
विद्यार्थ्यांच्यात देशभक्ती जागृत होण्यासाठी राबविले जाणारे उपक्रम स्तुत्य, सौ भारती कोळी. शिरोळमध्ये देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. आजच्या विद्यार्थ्यांना आपल्या देशाचा आणि थोर क्रांतिकारकांचा इतिहास समजणे आवश्यक आहे. त्यांच्यात देशभक्ती निर्माण करण्यासाठी Rotary Club of Heritage City, Dattajirao Kadam कामगार कल्याण मंडळ, केंद्रीय शाळा व कन्या शाळा दत्तनगरने आयोजित केलेल्या देशभक्तीपर गीतांचा उपक्रम स्तुत्य आहे, असे प्रतिपादन शिरोळ पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांनी केले. येथील श्री दत्ताजीराव कदम कामगार कल्याण मंडळाच्या सभागृहात पृथ्वीचंद माछरेकर निर्मित the great karaoke music शोच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी देशभक्तीपर गीतांच्या कार्यक्रमांचे आयोजन Rotary Club of Heritage City, Shri Dattajirao Kadam कामगार कल्याण मंडळ आणि केंद्रीय शाळा व कन्या शाळा दत्तनगरच्या वतीने क्रांती दिनानिमित्त आयोजित करण्यात आला. देशभक्तीपर गीत गायन कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी सौ कोळी या बोलत होत्या. यावेळी कलाकारांनी उत्कृष्ट व बहारदार देशभक्तीपर गीत सादर करून उपस्थित विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध मंत्रमुग्ध केले. पृथ्वीचंद माछरेकर, प्रदीपराज आढाव, अभिषेक राणे, पूनम जोशी, विद्या कांबळे, दिव्या मगदूम, दीपक जमणे, शुभनीती माच माछरेकर, शिवाजी कोळी, अंजली शिंदे या कलाकारांनी देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण केले. दीप दिलीप कोळी यांनी सूत्रसंचालन केले. शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत यांनी मनोगत व्यक्त केले. विराजसिंह यादव यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी केंद्र प्रमुख अण्णा मुंडे, केंद्रीय शाळा दत्तनगरचे मुख्याध्यापक नामदेव सनक्के, कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका सौ संगीता घोरपडे, शिक्षक अस्मिता सुतार, दिलीप कोळी, राजाराम सुतार, इनास बारदेसकर, किरण पाटील, सुजाता खोत, रुपाली भगाटे, शरद सुतार, अनुराधा शिनगारे, विद्या पाटील, युवराज पाटील, महेश कांबळे, प्रीतम गवंडी, रिहाना कोठावळे, पत्रकार बाळासाहेब कांबळे रोटे, अमित जाधव यांच्यासह मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील भैया यांनी स्वागत केले. ट्रेझरर चंद्रकांत भाट यांनी प्रास्ताविक केले. सेक्रेटरी प्रा प्राध्यापक के एम भोसले यांनी आभार मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.